अरे मला गोड नाही चालत, मला शुगर आहे असं म्हणणारा एकतरी माणूस प्रत्येक घरात असतोच. तर नमस्कार मित्रांनो, आपण आज बघूयात शुगर काय आहे, ती किती असते आणि ती घरच्या घरी कशी चेक करता येईल अगदी सोप्या भाषेत. मित्रांनो, शुगर हा इंग्लिश शब्द जरी असला ना तरी तो आता घराघरात पोचला आहे. अगदी अडाणीही माणूस साखर न म्हणता शुगरच म्हणतो. पहिले गावात एखादा पेशंट असायचं, आता प्रत्येक घरात एखादं तरी शुगर पेशंट असतंच. तर थोडक्यात बघूया शुगर काय आहे. मित्रांनो, शुगर ही प्रत्येकाच्या रक्तात असतेच, पण ती काहींना जास्त होते तर काहींना कमी होते. ती कंट्रोलमध्ये असेल तर काहीच प्रॉब्लेम होत नाही. मित्रांनो, बऱ्याच लोकांना वाटतं की गोड खाल्ल्यामुळे शुगर होते, पण ज्यांना शुगर प्रॉब्लेम आहे त्यांना गोड खाल्ल्याने शुगर वाढते. नॉर्मल माणसाला गोड खाल्ल्याने तसा जास्त फरक पडत नाही. आणि ज्या लोकांच्या रक्तात ही शुगर लिमिटपेक्षा जास्त आहे त्यांना डायबिटीज आहे असं म्हणतात, म्हणजे मराठीत मधुमेह आहे असं म्हणतात. आता ही शुगर का वाढते ते आपण बघूया. डायबिटीजचे दोन प्रकार आहेत, म्हणजे शुगर वाढण्याचे दोन कारणे आहेत. पहिलं म्हणजे आपल्या शरीरात ग्रंथी असते पँक्रियाज नावाची, ती काय करते, इन्सुलिन नावाचं हार्मोन तयार करते. आणि हे इन्सुलिन काय करतं, रक्तातील शुगरचा वापर करून आपल्या शरीराला ऊर्जा देण्याचं काम करत असतं. पण काही लोकांना हे इन्सुलिनच तयार होत नाही, त्यामुळे त्यांची रक्तातील शुगर तशीच वाढत राहते. आलं लक्षात? याला म्हणायचं टाईप वन डायबिटीस शुगर. आता बघूयात दुसरं कारण, ते म्हणजे आपली ग्रंथी इन्सुलिन तयार करते किंवा कमी प्रमाणात करते, पण आपलं रक्त ते वापर वापरतच नाही आणि शुगर वाढत राहते. म्हणजे काय, रक्त इन्सुलिन ॲक्सेप्ट करत नाही. याला म्हणायचं टाईप टू शुगर आणि हा प्रकार सर्वात जास्त वाढतो आहे. याला इलाज काय आहे तर मित्रांनो, याला sugar control मध्ये ठेवणे हा एकमेव इलाज आहे. त्यासाठी व्यायाम, एकदम चांगला आहार आणि औषधे वेळेवर घेणे गरजेचं असतं. आता ही sugar control मध्ये ठेवायची म्हणजे तिला रेग्युलर रेग्युलर चेकअप करायला पाहिजे आणि कायम तर आपण डॉक्टरकडं किंवा लॅबमध्ये जाऊ शकत नाही, तर त्यासाठी अगदी सोपं मशीन असतं जे ज्या वापरून आपण घरच्या घरी शुगर चेक करू शकतो. आता ती कशी करायची ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया. मित्रांनो, त्याचं लिमिट आहे ना सत्तर ते एकशे चाळीस मिलीग्रॅम पर डेसीलिटर, तर समजायचं आपली शुगर लेवल मेंटेन आहे, कंट्रोल आहे. पण एकशे सत्तरच्या पुढं किंवा दोनशेच्या पुढं हा डायबेटिक पेशंट समजला जातो. तर बघा मित्रांनो पुढचा व्हिडिओ, त्यात आपण अगदी साध्या पद्धतीने शुगर कशी चेक करायची ते सांगितलं आहे.
तर मित्रांनो, घरच्या घरी आपण शुगर कशी टेस्ट करू शकतो हे सोप्या भाषेत समजून घेऊया. असं एक इन्स्ट्रुमेंट येतं मित्रांनो, ग्लुकोमीटर म्हणतात याला. याची किंमत हजारपर्यंत येते आणि याच्याबरोबर या स्ट्रीप भेटतात. याला ग्लुकोज टेस्ट टेस्ट स्ट्रीप म्हणतात. हे पण पाचशेपर्यंत पन्नास स्ट्रीप येतात, म्हणजे पन्नास वेळेस तुम्ही चेक करू शकतात. आणि एक निडल आपल्याला ब्लड प्रिक करण्यासाठी लागत असते. नंतर ही निडल आपल्याला प्रिक करण्यासाठी एक लान्सर पण येतं, पण त्याची शक्यतो गरज पडत नाही, कारण आपण हाताने पण प्रिक करू शकतो. तर मित्रांनो, हे तीन वस्तू आपल्याला घरच्या घरी शुगर टेस्ट करण्यासाठी पाहिजे असतात. तर सिम्पलमध्ये आपण बघूयात, हे ग्लुकोमीटर जे आहे ते आपण इथं लाँग प्रेस केल्यानंतर हे चालू होतं. या ग्लुकोमीटरला मागच्या बाजूने सेल टाकण्यासाठी जागा असते. आपण इथं सेल टाकून या मीटरला चालू करू शकतो. यानंतर इथे डिस्प्ले असतो. आपण पॉवर ऑन केल्यानंतर इथं पॉवर ऑनचं बटन असतं. वेगवेगळे इन्स्ट्रुमेंट वेगवेगळ्या कंपन्या आहेत, पण सगळ्यांची प्रोसिजर सेम असते. तर हे लाँग प्रेस केल्यानंतर हे डिस्प्ले दाखवायला सुरुवात होईल. असा डिस्प्ले दिसेल तुम्हाला. नंतर मित्रांनो काय करायचं आहे, या बॉटलमधून एक स्ट्रीप काढायची. स्ट्रीप काढल्यानंतर स्ट्रीप काढल्यानंतर याचे दोन पार्ट असतात मित्रांनो. इथं ब्लड टाकण्यासाठी असतं आणि इथं हे इन्सर्ट करण्यासाठी असतं. हे मशीनमध्ये इन्सर्ट करण्या क बऱ्याच नवीन ज्या स्ट्रीप आल्या तिथं इथं ॲरो असतो, हा ही स्ट्रीप यामध्ये इन्सर्ट करायची असते. तर हा डिस्प्ले दाखवल्यानंतर ही स्ट्रीप शक्यतो यामध्ये इन्सर्ट करायची. नंतर इथं ब्लडचं ब्लडचं साईन येतं मित्रांनो. ब्लडचं साईन आल्यानंतर हे मशीन असं बाजूला ठेवायचं. नंतर निडल घ्यायची. निडल ह्या बाजूनं फोडण्यासाठी असते, निडलला हात लावायचं नाही. असं रोटेट केल्यानंतर, रोटेट करून पुल केल्यानंतर म्हणजे बाहेर ओढल्यानंतर ही बारीक निडल अशी बाहेर येते. बाहेर आल्यानंतर आपलं ज्या बोटाचं रक्त काढायचं आहे त्याला सिंपल प्रिक करायचं. प्रिक केल्यानंतर हे असं ब्लड येतं मित्रांनो. ब्लड आल्यानंतर आपल्या मशीनवर ब्लडचं साईन येत आहे. आपण फक्त ब्लड यामध्ये टच करायचं आहे. टच केल्यानंतर हे रीडिंग घ्यायला चालू होईल.
रीडिंग घेतल्यानंतर इथं जे रीडिंग दाखवल ती आपली ब्लड शुगर लेवल असते. मित्रांनो बघा, इथं टायमर लागलेला आहे, हे रीडिंग घेत आहे. तर आपली शुगर लेवल ही सत्तर ते एकशे चाळीसच्या दरम्यान जर आली तर आपली शुगर लेवल नॉर्मल आहे. बघा मित्रांनो, इथं शुगर लेवल आलेली आहे नव्वद, म्हणजे आपली शुगर लेवल नॉर्मल आहे. सत्तर ते एकशे चाळीस असं जे लिमिट आहे त्याला नॉर्मल समजलं जातं. सर चला मित्रांनो, सिम्पल आहे. हे मशीन घेऊन तुम्ही घरच्या घरी शुगर लेवल टेस्ट करू शकता.